नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला महाराष्ट्राच्या टॉप दहा मुख्यमंत्र्यांबद्दल सांगणार आहोत. तर महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्र्यांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर कोणाचं नाव येतं, चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामध्ये दहाव्या क्रमांकावर विलासराव देशमुख यांचं नाव येतं. विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे एक प्रमुख राजकारणी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते होते. त्यांचा जन्म सव्वीस मे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी लातूर जिल्ह्यातील बाभळगाव येथे एका मराठा कुटुंबात झाला. त्यांनी पुणे विद्यापीठातून विज्ञान आणि कला शाखेतून पदवी घेतली आणि इंडियन लॉ सोसायटी लॉ कॉलेजमधून कायद्याचं शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये बाभळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. विलासराव एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन आणि दोन हजार चार ते दोन हजार आठ या काळात दोनदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. त्यांच्या कार्यकाळात मुंबईत वांद्रे वरळी सी लिंक आणि मेट्रोसारखे पायाभूत सुविधा प्रकल्प सुरू झाले. त्यांनी शिक्षण, कृषी आणि उद्योग यांसारख्या अनेक विभागांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. तथापि दोन हजार आठच्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्यानंतर त्यांच्यावर टीका झाली आणि नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. नंतर ते केंद्रीय मंत्री बनले, जिथे त्यांनी ग्रामीण विकास, पंचायती राज, विज्ञान आणि तंत्रज्ञान यांसारखी मंत्रालये सांभाळली. विलासराव यांना पत्नी वैशाली आणि तीन मुलगे अमित, रितेश आणि धीरज आहेत. ते मांजरा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून लातूरमध्ये शिक्षण आणि सामाजिक कार्यांना प्रोत्साहन देत होते. दोन हजार बारामध्ये चेन्नईमध्ये यकृत आणि किडनीच्या आजारामुळे त्यांचे निधन झाले. त्यांची साधेपणा आणि जनसेवेची भावना आजही प्रेरणा देते. यानंतर नवव्या क्रमांकावर एकनाथ शिंदे यांचं नाव येतं. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे एक प्रमुख राजकारणी आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत. सध्या ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी सातारा जिल्ह्यातील दरे गावात झाला. कमी शिक्षण असूनही त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात ठाण्यात शिवसेनेत सामील होऊन राजकारणात सुरुवात केली. ऑटोरिक्षा चालक आणि मजुरांमध्ये काम करून त्यांनी शिवसेना मजबूत केली. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ते ठाणे नगरपालिकेचे नगरसेवक बनले आणि दोन हजार एकमध्ये ठाणे महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते राहिले. दोन हजार चार पासून ते ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून सलग आमदार आहेत. दोन हजार पाचमध्ये त्यांना शिवसेनेचे आमदार गटनेता बनवण्यात आले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ते महाराष्ट्र सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम आणि आरोग्य यांसारख्या मंत्रालयांमध्ये मंत्री होते. दोन हजार बावीसमध्ये शिंदे यांनी Uddhav ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतून बंड केले आणि चाळीस आमदारांसह भाजपशी युती केली. तीस जून दोन हजार बावीस रोजी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले होते. त्यांच्या सरकारने मेट्रो, समृद्धी महामार्ग आणि पायाभूत सुविधांवर भर दिला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या शिवसेनेने भाजपसोबत मिळून महायुती आघाडीला विजय मिळवून दिला. त्यानंतर ते उपमुख्यमंत्री बनले. त्यांची नेतृत्वशैली आणि शिवसेनेची नवीन दिशा यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल झाला. त्यांची मेहनत आणि समर्पण त्यांचा वारसा प्रेरणादायी बनवते.
यानंतर आठव्या क्रमांकावर मनोहर जोशी यांचं नाव येतं. मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे एक प्रमुख राजकारणी होते, ज्यांनी शिवसेनेसोबत आपल्या राजकीय कारकिर्दीला उच्च स्तरावर नेले. त्यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदतीस रोजी रायगड जिल्ह्यातील नंदवी गावात झाला होता. बालपणी आर्थिक अडचणी असूनही त्यांनी मुंबई विद्यापीठातून एम ए आणि कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांनी अनघा जोशी यांच्याशी विवाह केला, ज्यांच्यापासून त्यांना एक मुलगा आणि दोन मुली आहेत. जोशींनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात शिक्षक म्हणून केली आणि नंतर कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना केली, ज्याने हजारो तरुणांना रोजगारासाठी प्रशिक्षण दिले. एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेनेच्या स्थापनेनंतर ते बाळासाहेब ठाकरे यांचे निकटचे सहकारी बनले. एकोणीसशे बहात्तरमध्ये ते विधान परिषदेचे सदस्य बनले आणि एकोणीसशे शहात्तर ते सत्याहत्तरमध्ये मुंबईचे महापौर राहिले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजप युतीच्या विजयानंतर ते महाराष्ट्राचे पहिले बिगर काँग्रेस मुख्यमंत्री बनले, जे एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत राहिले. या काळात त्यांनी महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांसाठी अनेक योजना सुरू केल्या. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते लोकसभा खासदार बनले आणि दोन हजार दोन ते दोन हजार चार पर्यंत लोकसभेचे अध्यक्ष राहिले. त्यांच्या शांत आणि स्पष्टवक्ते स्वभावाने त्यांना सन्मान मिळवून दिला. दोन हजार चोवीसमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झाले. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना मरणोत्तर पद्मभूषणने सन्मानित करण्यात आले. जोशींच्या मेहनतीमुळे आणि समर्पणाने महाराष्ट्राच्या राजकारण आणि समाजात अमिट छाप सोडली. यानंतर सातव्या क्रमांकावर वसंतराव नाईक यांचं नाव येतं. वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे एक महान राजकारणी होते. त्यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे तेरा रोजी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे झाला होता, ज्यांनी एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सेवा केली. ते महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री राहिले. यवतमाळ जिल्ह्यातील गावली गावात एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वसंतरावांनी लहानपणापासूनच सामाजिक समस्या समजून घेतल्या. त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसशी जोडले जाऊन राजकारणात पाऊल ठेवले. एकोणीसशे बावन्नमध्ये ते मध्य प्रदेश विधानसभेचे सदस्य बनले आणि नंतर मुंबई राज्य आणि महाराष्ट्रात विविध मंत्रालयांमध्ये काम केले. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये मारोतराव कन्नमवार यांच्या निधनानंतर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. त्यांच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात महाराष्ट्रात हरित क्रांतीची सुरुवात झाली, ज्याने कृषी क्षेत्राला मजबूत केले. त्यांच्या औद्योगिक धोरणांमुळे राज्यात औद्योगिकीकरणाला प्रोत्साहन मिळाले. वसंतरावांची साधेपणा आणि लोकांशी असलेला संवाद यामुळे ते लोकप्रिय झाले. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये ते वाशिममधून लोकसभा खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सिंगापूरमध्ये त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ यवतमाळमध्ये वसंतराव नाईक सरकारी वैद्यकीय महाविद्यालय आणि परभणीमध्ये कृषी विद्यापीठाला त्यांचे नाव देण्यात आले. त्यांचा वाढदिवस महाराष्ट्रात कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांचा वारसा आजही प्रेरणा देतो. यानंतर सहाव्या क्रमांकावर यशवंतराव चव्हाण यांचं नाव येतं. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे एक महान राजकारणी आणि स्वातंत्र्य सेनानी होते, ज्यांना महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला आहे. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील देवराष्ट्र गावात एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी पुणे येथील राजाराम कॉलेज आणि बॉम्बे युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतले. स्वातंत्र्य संग्रामात भाग घेताना ते अनेक वेळा तुरुंगात गेले, ज्यामुळे त्यांची नेतृत्व क्षमता अधिक विकसित झाली. एकोणीसशे छप्पन्नमध्ये बॉम्बे राज्याच्या पुनर्रचनेनंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य स्थापन झाले आणि यशवंतराव चव्हाण हे त्याचे पहिले मुख्यमंत्री बनले. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने शिक्षण, कृषी आणि औद्योगिक विकासात प्रगती केली. एकोणीसशे बासष्टमध्ये ते भारताचे संरक्षण मंत्री बनले आणि भारत चीन युद्धानंतर भारतीय सैन्याला मजबूत करण्यात त्यांनी योगदान दिले. नंतर ते गृह, वित्त आणि परराष्ट्र मंत्रालय यांसारख्या महत्त्वाच्या पदांवर राहिले. यशवंतराव एक कुशल लेखक देखील होते. त्यांची कृष्णकाठ आणि सह्याद्रीची सावली यांसारखी पुस्तके मराठी साहित्यात प्रसिद्ध आहेत. ते सहकार चळवळीचे पुरस्कर्ते होते आणि ग्रामीण विकासावर त्यांनी भर दिला. त्यांच्या साधेपणा आणि लोकांशी असलेल्या जवळच्या संबंधामुळे त्यांना सह्याद्रीचे सिंह असे म्हटले गेले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये दिल्लीत त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ पुण्यात यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आणि अनेक संस्था स्थापन केल्या आहेत. त्यांचा वारसा आजही प्रेरणा देतो. यानंतर पाचव्या क्रमांकावर शंकरराव चव्हाण यांचे नाव येते. शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे एक प्रमुख राजकारणी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. त्यांचा जन्म चौदा जुलै एकोणीसशे वीस रोजी नांदेड जिल्ह्यातील पैठण येथे एका मराठा कुटुंबात झाला होता. त्यांनी उस्मानाबाद येथून कला आणि कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. स्वातंत्र्य संग्रामात भाग घेताना ते गांधीजींच्या विचारांनी प्रेरित झाले आणि काँग्रेसशी जोडले गेले. शंकरराव एकोणीसशे पंचाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या काळात दोन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात आणीबाणीच्या काळात त्यांनी मजबूत प्रशासन चालवले. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये परतल्यानंतर त्यांनी शिक्षण आणि ग्रामीण विकासावर लक्ष केंद्रित केले. ते नांदेडमधून अनेक वेळा आमदार आणि खासदार म्हणून निवडून आले. केंद्रात त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी या काळात गृहमंत्री, अर्थमंत्री आणि परराष्ट्र मंत्री यांसारखी महत्त्वाची पदे भूषवली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये मराठवाडा विद्यापीठाचे नाव बदलून त्यांच्या सन्मानार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे करण्यात आले. शंकररावांची साधेपणा, शिस्त आणि लोकांशी असलेला संवाद यामुळे ते लोकप्रिय झाले. ते सहकार आणि सामाजिक कार्यांमध्येही सक्रिय होते. त्यांचे पुत्र अशोक चव्हाण हे देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आहेत. दोन हजार चारमध्ये दिल्लीत त्यांचे निधन झाले. शंकररावांचा वारसा शिक्षण, प्रशासन आणि मराठवाड्याच्या विकासात आजही जिवंत आहे. त्यांच्या धोरणांनी आणि नेतृत्वाने महाराष्ट्राच्या प्रगतीत महत्त्वपूर्ण योगदान दिले. यानंतर चौथ्या क्रमांकावर devendrafadnavis यांचे नाव येते. devendrafadnavis हे महाराष्ट्राचे एक प्रमुख राजकारणी आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत. यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे सत्तर रोजी नागपूरमध्ये एका मराठी ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे वडील गंगाधरराव फडणवीस हे देखील एक राजकारणी होते. देवेंद्र यांनी नागपूर विद्यापीठातून कायद्याची पदवी आणि बिझनेस मॅनेजमेंटमध्ये डिप्लोमा मिळवला. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नागपूर महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून केली.
आणि एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सत्तावीस वर्षांच्या वयात नागपूरचे सर्वात तरुण महापौर बनले. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते नागपूर दक्षिण पश्चिममधून सतत आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदामध्ये चव्वेचाळीस वर्षांच्या वयात ते महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात जलयुक्त शिवार, मेट्रो प्रकल्प आणि पायाभूत सुविधांच्या विकासावर भर देण्यात आला. दोन हजार एकोणीसमध्ये ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. यानंतर दोन हजार चोवीसमध्ये ते पुन्हा मुख्यमंत्री बनले. देवेंद्र यांची रणनीतिक विचारसरणी आणि संघटना कौशल्याने भाजपला महाराष्ट्रात मजबूत केले. त्यांची पत्नी अमृता एक बँकर आहेत आणि त्यांच्या मुलीचं नाव दिविजा आहे. ते त्यांच्या साधेपणा आणि लोकांशी असलेल्या जवळीकसाठी ओळखले जातात. त्यांच्या धोरणांनी आणि नेतृत्वाने महाराष्ट्राच्या प्रगतीत महत्त्वपूर्ण योगदान दिले, विशेषतः ग्रामीण विकास आणि शहरीकरणात. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर sharadpawar यांचे नाव येते. sharadpawar हे महाराष्ट्राचे एक प्रमुख राजकारणी आणि राष्ट्रीय स्तरावर प्रभावशाली नेते आहेत. यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी मुंबईच्या बृहन्महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केले. कमी वयापासूनच राजकारणात रुची असणाऱ्या शरद पवारांनी एकोणीसशे सदुसष्टमध्ये बारामतीमधून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून येऊन आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. ते सुरुवातीला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसशी जोडले गेले होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे शहाऐंशी या काळात तीन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काँग्रेसमधून वेगळे होऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एन सी पी स्थापना केली. ते अनेक वेळा भारताचे कृषी मंत्री, संरक्षण मंत्री आणि लोकसभा खासदार राहिले. त्यांची गणना देशातील कुशल प्रशासकांमध्ये होते. शरद पवारांनी सहकार चळवळीला प्रोत्साहन दिले आणि बारामतीमध्ये कृषी, शिक्षण आणि उद्योगाच्या विकासासाठी योगदान दिले. ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी I आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्षही राहिले आहेत. त्यांची साधेपणा, रणनीतिक विचारसरणी आणि लोकांशी असलेला संवाद यामुळे त्यांना मराठा स्ट्रॉंगमॅन ही पदवी मिळाली. आजही ते एनसीपीचे अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांची कन्या सुप्रिया सुळे देखील खासदार आहेत. शरद पवारांचा वारसा सहकार, कृषी आणि नेतृत्वात प्रेरणा देतो. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर वसंतदादा पाटील यांचे नाव येते. वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे एक लोकप्रिय राजकारणी आणि सहकार चळवळीचे प्रमुख नेते होते. यांचा जन्म तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी सांगली जिल्ह्यात झाला होता. त्यांचे आईवडील बंडूजी आणि रुक्मिणीबाई होते. केवळ सातवीपर्यंत शिकलेल्या वसंतदादांनी आपल्या मेहनत आणि नेतृत्व क्षमतेने मोठे स्थान मिळवले. स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतल्यानंतर त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेससोबत राजकारणाला सुरुवात केली. एकोणीसशे बावन्नमध्ये सांगलीमधून पहिल्यांदा आमदार बनले आणि जवळपास पंचवीस वर्षे सांगलीचे प्रतिनिधित्व केले. ते एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात ते राजस्थानचे राज्यपाल देखील राहिले. वसंतदादांना सहकार महर्षी म्हटले जाते, कारण त्यांनी सहकारी बँका आणि संस्थांना मजबूत केले. त्यांच्या शासनकाळात एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये विना अनुदानित वैद्यकीय आणि अभियांत्रिकी महाविद्यालये सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला.
ज्याने ग्रामीण विद्यार्थ्यांना मोठी मदत केली. शेतकऱ्यांसाठी कमी व्याजाचे कर्ज आणि पाणी अडवा पाणी जिरवा सारख्या योजना त्यांनी सुरू केल्या. त्यांची साधी राहणी आणि जनतेशी जवळीक यामुळे ते दादा म्हणून प्रसिद्ध झाले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचे कार्य आणि सहकारातील योगदान आजही प्रेरणा देतात. यानंतर पहिल्या क्रमांकावर Uddhav ठाकरे यांचे नाव येते. Uddhav ठाकरे हे महाराष्ट्राचे एक प्रमुख राजकारणी आणि शिवसेनेचे नेते आहेत. यांचा जन्म सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ रोजी शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबात झाला. Uddhav यांनी जे जे स्कूल ऑफ आर्टमधून शिक्षण घेतले आणि त्यांना फोटोग्राफीची आवड होती. एकोणीसशे नव्वदच्या दशकात ते शिवसेनेत सक्रिय झाले आणि दोन हजार तीनमध्ये पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष बनले. दोन हजार चारमध्ये बाळासाहेबांच्या निधनानंतर Uddhav यांनी शिवसेनेची धुरा सांभाळली. त्यांनी पक्षाला आधुनिक बनवण्याचा आणि तरुणांशी जोडण्याचा प्रयत्न केला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेने भाजपसोबत युतीत विधानसभा निवडणूक लढवली. दोन हजार एकोणीसमध्ये युती तुटल्यावर Uddhav यांनी एनसीपी आणि काँग्रेससोबत mahavikasaghadi स्थापन केली आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. हे पहिले ठाकरे होते ज्यांनी कोणतेही निर्वाचित पद भूषवले. त्यांच्या कार्यकाळात कोविड वजा एकोणीस महामारीशी सामना करण्यावर आणि मुंबई मेट्रोसारख्या प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे त्यांचे सरकार कोसळले आणि शिवसेना दोन गटांमध्ये विभागली गेली. Uddhav आता शिवसेनेचे नेते आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या पक्षाने mahavikasaghadi अंतर्गत जागा जिंकल्या. Uddhav यांची साधेपणा आणि मराठी अस्मितेवर भर ही त्यांची राजकीय ओळख आहे. त्यांची नेतृत्वशैली बाळासाहेबांचा वारसा पुढे नेते.